कराडात भाजपा शहरच्या वतीने प्रभाग क्रमांक दोन मध्ये मूक मोर्चा काढण्यात आला. वाखाण येथे हा मूक मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चा हा झुंडशाही विरोधात असल्याचे सांगण्यात आले.
लोकशाही आघाडीचे काही प्रतिनिधी जे होते त्यांनी विनाकारण जे समन्वयक आहेत त्यांना शिवीगाळ केली, मारहाण केली. त्याबद्दल आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध निषेध जाहीर करतो आणि त्याबद्दल त्यांनी असे हे कृत्य करू नये असं आम्ही त्यांना एक आव्हान देतो आणि सदरच्या गोष्टीचा भारतीय जनता कराड शहरच्या वतीनं आम्ही निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक दोन मधील उमेदवार मी समीर कृष्णाजी करमरकर आज या जाहीर मूक मोर्चाच्या निमित्ताने सांगू इच्छितो की आज हा मूक मोर्चा काढण्याची वेळ प्रभागात आपले लोकशाहीचे उमेदवार त्यांच्या प्रतिनिधीकडून जी भारतीय जनता पार्टीचे समन्वयक यांना जी मारहाण करण्यात आली, शिवीगाळ, जातीवाचक शिवीगाळ करण्यात आला, याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही आज हा मोर्चा काढलेला आहे. प्रभाग क्रमांक दोन हा सुसंस्कृत व अतिशय सुशिक्षित असा प्रभाग आहे. या प्रभागात अशी दडपशाही यापुढे कधीही खपवून घेतली जाणार नाही. या दडपशाहीचा निषेध करण्यासाठी म्हणून आम्ही आज या मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. या मोर्चापासून मोर्चाच्या निमित्तानं ज्या विषय सर्व जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी हा मोर्चा आम्ही काढलेला आहे, याचा सर्वांनी समाचार घ्यावा.